वडील भाचीच्या लग्नासाठी आले होते. आम्ही रविवारी इकडं तिकडं हुडकीलं, काय सापडलं नाही ते.
सोलापूर शहरातील Boramani Naka येथे 9 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारच्या सुमारास बलकरखाली येऊन एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला होता. घटनास्थळी पोलिसांनी तात्काळ धाव घेऊन मृतदेह शवविच्छेदनासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवला. ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू होते. अखेर त्या व्यक्तीची 48 तासानंतर आज 11 नोव्हेंबर 2025 रोजी ओळख पटली असून त्या व्यक्तीचे नाव दत्तात्रेय श्रीरंग बामणकर, वय वर्ष 58, राहणार गंजेवाडी, तालुका तुळजापूर असे असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यांच्या पश्चात 2 मुले आणि 1 मुलगी असा परिवार आहे. याबाबत अधिक माहिती त्यांच्या मुलाने दिली.
दत्तात्रय बामणकर वडील भाचीच्या लग्नासाठी आले होते, बाजारला आले होते. आम्हाला वाटलं की वडील सकाळी 8-8:30ला आले होते वडील. बाजार केला नाही, काय नाही, आम्हाला काय बातमी कळाली नाही. आज सकाळी आमच्या गावातला एक पिकअपवाला होता, त्या पिकअपवाल्याने भावाच्या मोबाईलवर फोटो टाकला. ती बातमी ऐकून आम्ही सिव्हिलला आलो. इकडे इकडे तिकडे चौकशी केली. आम्हाला इथं बॉडी म्हणजे असं कळण्यात आली हाय म्हणून इथं.
रविवारी घरी न आल्यामुळे आम्ही हुडकलो सोमवारी.
आम्ही रविवारी इकडं तिकडं हुडकीलं, काय सापडलं नाही ते. मग इकडं तिकडं बहिणीकडं आणि
सोमवारी पण हुडकलो.
इकडं तिकडं कोणाकडे गेले बघितलं नाही. असं म्हणजे जात नव्हते जास्त.
अच्छा, ते अपघात जे झालेला आहे
Apghat झाल्यामुळे इकडं तिकडं गेले नाही ते वडील.
आणि असं देखील सांगण्यात आलं होतं की ढकललेले आहेत काय ते तुम्ही बघितले का CCTV वगैरे?
चुकीचं बघितले
CCTVमध्ये एक दुसरा माणूस क्रॉस करताना दिसत होता आम्हाला आणि वडील जाताना लगेच ट्रकवाल्यानं उडविलं असं दिसायला लागलं आम्हाला.
बघितले.
अच्छा, तुमची काय मागणी असणार आहे? काय पोलिसांकडे काय मागणी असणार आहे?
योग्य न्याय द्यावा, काय काय असेल ते मोबदला ट्रकवाला.
पोलीस स्टेशननं आमचा योग्य ही द्यावा, न्याय द्यावा योग्य.
अच्छा, ते वडील काय काम करत होते ते?
शेती करीत होती.
शेती करत होते का? हो, लग्नासाठी आले होते सोबत.
हां, बाच्चीचे लग्न होते माझ्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an